आणि म्हणजे सांगण्याची गोष्ट म्हणजे बऱ्यापैकी मी दुकानात अगोदर फॅन लावतो आणि बाहेर आल्यानंतर तर लावतोच लावतो. पण आत्ता विषय असा झाला, मिनटं आधी आपण व्हिडिओ थोडी शेअर करूया. हा नमस्कार. तर मी सांगत होतो असं की दुकानात आलेलं नाही का, म्हणजे मी आज डोक्यात असतंय पहिलं. बघा चांगली गोष्ट किती पॉझिटिव्ह झालेली आहे आपली, म्हणजे नाही का फॅन जर लावला असता तर ती धोक्याच ठरलं असतं. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय आता आपण मी तुम्हाला दाखवतो एक. अरे इकडं आली वाटतं चिमणी, जी की मला वाटतंय मग अशी मी जायच्या आधी आधी गेली असणार. मी आत्ता सहज इथं मोबाईल वापरत बसलेलो नाही का, अचानक लक्ष गेलं तर बघितलं तर ह्या मॅडम, आणि त्या आवाजामुळे जरा मला हे जाणवलं ना, आता ती भिली आहे मला वाटते नाही का, की तिला काय करायचं काय कळण झालंय. आता काय कसं तरी बाहेर काढलं पाहिजे. कॅमेरा चालू आहे, तीच कॅमेऱ्यात तर हे सगळं चित्र दिसेलच, पण ते वरनं फिरत असल्यामुळे आता काय कशी बाहेर काढायची हे पण कळेना. पाठीमागं पण एकदा असं झालेलं, त्यावेळेस ती आम्ही पकडलेली, पण आत्ता कसं पकडू शकतो किंवा काय करू शकतो कळेना मला पण. ये खाली आला आता काय बोंबलायचं. लाईटा घालवू का इथल्या, काय करू शकतो नाही का, म्हणजे इथल्या लाईटा घातल्या घालवल्या तरी जाईल का बाहेर, बाहेरच्या लाईट तसं एकदा करून बघूया नाही का, म्हणजे बाहेरच्या लाईटानं जर गेली बाहेर तर ठीकच आहे, मग विषय झाला म्हणायचं, नाहीतर नाही. ती बघू शकता ती काय होते, भीती आपण जाणवते लगेच ते बरोबर नाही. त्याच्यावरनं कळलं तिला जर नाही का म्हणजे बाहेर जाऊ शकतो असं असं काय सुचलं तर गेलीच तर ठीक आहे. आता काय करू शकतो, ती इथं राहून लय उशीर राहिली की नाही का, म्हणजे किती वेळ ठेवणार असं आहे. त्यांना आपणच सवय लावल्या खायला वेळाची. थोडस थोडस तिथं आत्ता विषय होता. हा छान छान छान.
गेली बरं का मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो बाहेर दिसते का नाही. तर ती चिमणी होती एक आणि आत आलेली. काय होतं मग लाईटा घालवल्या सगळ्या आणि नाही का बाहेरची लाईट फक्त चालू ठेवली, म्हणजे ती उजेडानं बाहेर उजेडाच्या दिशेनं जाऊ शकते. तशाने ते सक्सेस पण झालं व्यवस्थित. फक्त थोडं हे करावं लागलं, वेळ गेला, पण ठीक आहे ना. काय होतं आत ती नसतं ते विषय झाला. आत तिला असं हे होत होतं नाही का, म्हणजे कसं भेट होती ती थोडीफार, त्यामुळं ठीक आहे. तर धन्यवाद, तेच दाखवायसाठी लाईव्ह आलेलो. पूर्ण लाईव्ह बघितलं तर तुमच्या लक्षात येईलच. चालतंय मग आता काय, चला धन्यवाद. चिमणी पण गेली ती. काय झालेलं माहिती आहे का, आत्ता ती चिमणी एक आलेली आतमध्ये. पूर्ण पहिल्यापासून जर लाईव्ह बघितला ना तुम्ही तर तुमच्या नंतर लक्षात येईल, मग नंतर व्हिडिओ हे केले नंतर. आणि ती मग फिरत होती आतल्या आत, भेट पण होती थोडीफार नाही का, म्हणजे ह्याच्यातनं ही होतंच की मग. त्यामुळे जरा मग परत लाईटा बिटा घालवल्या, मी फक्त बाहेरची लाईट चालू ठेवली बरोबर, म्हणजे नाही का दरवाज्यातून तिच्या लक्षात जाईल की लक्षात येईल की दरवाज्यातून आपण जाऊ शकतो. मग असा विषय केला, ती बरोबर दरवाज्यातून गेली.